आहेत तोपर्यंत त्या माणसाची किंमत करायला शिका. ऐका बरं, लक्ष देऊ. या महाराष्ट्रामध्ये एक फार मोठे पंतप्रधान होऊन गेले, त्यांचं नाव आहे अटल बिहारी वाजपेयी. ते अटलजी त्यांच्या भाषणामध्ये नेहमी म्हणायचे, मी नेहमी कीर्तनात सांगत असतो, तुम्ही आम्ही भाग्यवान माणसं आहोत. भाग्यवान या करता आहोत कारण आपला जन्म या महाराष्ट्रामध्ये झाला. भारताचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी ते म्हणायचे ते म्हणायचे तुमचा महाराष्ट्र खूप भाग्यवान आहे. पण एका पत्रकारानं त्यांना प्रश्न विचारला, का हो साहेब, का आमचा महाराष्ट्र भाग्यवान आहे? त्यावेळेस त्यांनी फार सुंदर उत्तर दिलं. ते म्हणले, तुमचा महाराष्ट्र या करता भाग्यवान आहे कारण या भारत देशामध्ये जेवढे संत जन्माला आले नाही तेवढे संत तुमच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले. पण ते पुढचं वाक्य फार सुंदर बोलायचे, ते मला फार आवडतं. ते म्हणायचे, या भारत देशामध्ये जेवढे संत जन्माला आले नाही तेवढे संत तुमच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले, पण महाराष्ट्रातल्या लोकांना संत असताना कळाले नाही, गेल्यानंतर कळाले. माझे माऊली ज्ञानोबाराय असताना कधी त्यांना कोणी शिवू दिलं नाही आणि आता शिवण्यासाठी आळंदीला गर्दी आहे. असताना अंगावर वस्त्र मिळाले नाही आणि आता दोन दोन किलो चांदीच्या वजनाचा फेटा आहे. असताना माझ्या माऊली ज्ञानोबारायाला झोपायला जागा मिळाली नाही आणि आता झोपण्यासाठी चांदीचा पलंग आहे. असताना लोकांनी कधी इंद्रायणीला शिव दिलं नाही, का तर इंद्रायणी बाटेल. आणि आता समाधीला पंचामृताची अंघोळ आहे आणि ते पंचामृत ठेवण्यासाठी तांब्या पितळाची भांडी नाही, तर चांदीची घागर, चांदीचं गंगालय, चांदीचं पंचपाळा आणि चांदीची पंचारती आहे. अरे असताना मुलं दोन दोन अडीच अडीच किलोमीटर अंतरावर माधुकरीसाठी गेली तर दगडा विटा मातीशिवाय त्यांना कधी काही मिळालंच नाही. आणि आता त्याच मुलांच्या दर्शनासाठी दोन दोन अडीच अडीच किलोमीटर अंतरावर रांगा आहेत. असताना असताना माझ्या माऊली ज्ञानोबा रायाला कोणी खापर मिळू दिलं नाही आणि आता सोन्याच्या ताटात नैवेद्य आहे. अरे असताना शिवला की पाप होत होतं आणि आता त्यांना शिवल्यावर माझं पाप निघून जात आहे, म्हणून त्यांना शिवण्यासाठी आळंदीला गर्दी आहे. अरे असताना माझ्या माऊली ज्ञानोबा रायाला या समाजानं आई आणि बापाचं प्रेम मिळू दिलं नाही. आता संपूर्ण समाजाची मायबाप माझी माऊली झाली. असताना पैठणला न्याय मिळू दिला नाही आणि आता आपल्यावर अन्याय झाला की आपण न्याय मागायला आळंदीला जातो.
आता माऊली ज्ञानोबा रायाचा सोहळा आलाय. तुम्ही गेलात कधी सोहळ्याला? नसाल गेला त्या सोहळ्याला तर नक्की ज्ञानोबा रायाच्या सोहळ्याला या. कधीतरी येऊन बघा त्या सोहळ्याचा आनंद. माणसाने जीवनामध्ये जीवन जन्माला आल्याच्या नंतर माणसानं जीवनामध्ये माऊली ज्ञानोबा रायाचा सोहळा कमीत कमी एकदा तरी केला पाहिजे. माझी माऊली पहिल्यांदा पंढरीला निघाली तर अनवाणी पायानं माझ्या माऊलीनं पंढरीची वारी केली. पाय उन्हामध्ये भाजत होते म्हणून वडाची पानं पायाला बांधली आणि पहिली पंढरीची वारी माझ्या ज्ञानोबा रायानं केली. आणि आता माऊली पंढरीला निघाली तर सोन्याच्या पादुका चांदीच्या पालखीत आहेत, चांदीची पालखी चांदीच्या रथात आहे आणि चांदीच्या रथाला बैलजोड कोणाचा जुंपायचा म्हणून निलाव आहे आणि निलावामध्ये ज्याचा नंबर येईल त्याची बैलांसकट आळंदीमध्ये मिरवणूक आहे. आता या महाराष्ट्रामध्ये जाती जातीचं राजकारण चाललंय. मी तर असं म्हणेल की या संप्रदायामध्ये सुद्धा तुम्ही जर कोणी ऐकलं असेल तर संप्रदायामध्ये सुद्धा जाती जातीमध्ये माणसं विभागल्या जायला लागली. पण एक सांगू, वारकरी संप्रदायाची एकच जात आहे. वारकरी संप्रदायातील प्रत्येक महाराज मंडळीनं हे लक्षात ठेवावं घ्यावं की आपली जात दुसरी कोणती नसून ज्या दिवशी गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घातली त्या दिवशीपासून आपल्या सगळ्या महाराज मंडळीची एकच जात आहे आणि त्या जातीचं नाव आहे वारकरी. तुम्हाला पाहायचं असेल तर या सोहळ्यामध्ये, अरे त्या सोहळ्यामध्ये कधी कोणाला निमंत्रण दिलं जात नाही, त्या सोहळ्यामध्ये कधी कोणाला पत्रिका पोहोचवली जात नाही, त्या सोहळ्यामध्ये कोणाला बोलवलं जात नाही, त्या सोहळ्यामध्ये कोणाला त्या ठिकाणी फोन केला जात नाही, तरी सुद्धा लाखोना सगळी लोक त्या सोहळ्यामध्ये एकत्र येतात. वेगवेगळ्या जातीची माणसं एका जातीची माझ्या ज्ञानोबारायाच्या सोहळ्यामध्ये होतात, वेगवेगळ्या विचाराची माणसं एका विचाराची माझी ज्ञानोबारायाच्या सोहळ्यामध्ये होतात. त्या सोहळ्यामध्ये कोणाला कोणाचा जात विचारली जात नाही, कोणाचा धर्म विचारला जात नाही, कोणाचा पंथ विचारला जात नाही, सगळ्यांना एकाच नावानं बोलवलं जातं आणि ते नाव म्हणजे माऊली, माऊली आणि माऊली. कधीतरी याचा विचार आपण प्रत्येकानं केला पाहिजे. एवढा त्रास झाला माझ्या ज्ञानोबा रायाला. मी नेहमी कीर्तनामध्ये सांगत असतो, साहेब असताना केलं जातं ते दर्शन असतं आणि गेल्यानंतर केलं जातं ते प्रदर्शन असतं. विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
ऐका, महत्वाचं सांगतो तुम्हाला, कीर्तनात.